मंडळी, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपलं आधार कार्ड जे आहे ते आपल्या बँकेशी कशा प्रकारे लिंक करायचं आहे, तेही आधार सेंटरवर न जाता घर बसल्या, ते पण पाच मिनिटामध्ये. आणि त्याचबरोबर तुम्हाला त्यासोबतच तुमचा आधार पहिल्यापासून कोणत्या बँकेशी लिंक आहे हे पण कसं समजेल त्याबद्दल सांगणार आहे. त्यामध्ये तुम्हाला समजा पहिल्यापासून एका बँकेमध्ये तुमचं लिंक आहे बँक अकाउंट, तर ते दुसऱ्या बँकेशी कसं लिंक करायचं ते पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. ही प्रक्रिया प्रत्येकासाठी आवश्यक आहे, कारण की सरकारच्या अनेक योजनांमध्ये फायदा घेण्यासाठी आपल्याला आधार कार्डाशी बँक लिंक असणं गरजेचं असते. तेव्हाच आपला आधारवरती आलेला पैसा जो आहे तो आपल्या बँक अकाउंटमध्ये येतो. जर अशा परिस्थितीमध्ये बँक आपल्या आधारशी लिंक नसेल तर तो सरकारचा पैसा किंवा कोणत्याही लाभाचा पैसा आपल्याला मिळणार असतो तो आपल्याला मिळत नाही, तो परत जातो. तर त्यासाठी ही प्रक्रिया खूप महत्त्वाची ठरते. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळी प्रोसेस समजून जाईल पाच मिनिटामध्ये. तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच Subscribe करून टाका. तर चला सुरू करूया.
तर मित्रांनो, सर्वात अगोदर गुगलवरती तुम्हाला यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे N C P I. N C P I म्हणून तुम्हाला सर्च करायचं आहे. या ठिकाणी पहिली वेबसाईट जी येत आहे, पहिल्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिल्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला जे आहे या ठिकाणी दिसायला मिळत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी कन्झ्युमर म्हणून ऑप्शन दिसत आहे. या ठिकाणी कन्झ्युमरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कन्झ्युमरवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला Bharat Aadhaar seeding enable B A S C म्हणून ऑप्शन आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एन सी पी आयची ऑफिशियल वेबसाईट तुमच्या पुढे ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला आधार सीडिंग डी सीडिंगचं ऑप्शन मिळत आहे. म्हणजे या ठिकाणी आपण आधारला बँक लिंक करू शकतो. या ठिकाणी तुम्हाला अकाउंट डिटेल्स म्हणून ऑप्शन दाखवत आहे, म्हणजे आपण आपल्या आधारला बँक लिंक आहे की नाही या ठिकाणी आपण बघू शकतो. आणि खालच्या साईडला आधार मॅपिंग हिस्ट्री, म्हणजे या ठिकाणी आपण पहिल्यांदा किती वेळा आधारला बँक लिंक केलेली आहे व कुठे कशी केलेली आहे ती या ठिकाणी दाखवेल. आणि खालच्याच ठिकाणी सर्व्हिस रिक्वेस्ट चेक, म्हणजेच अगोदर रिक्वेस्ट केलेली आहे ती या ठिकाणी चेक करू शकतो आपण. आपण सर्वात अगोदर बघूया की आधार मॅपेड स्टेटस म्हणजेच आपल्या बँकेला आधार लिंक आहे की नाही ती या ठिकाणी बघू. त्यासाठी त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा टाकायचा आहे. हे टाकून घेतल्यानंतर तुम्हाला चेक स्टेटस म्हणून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
येथे क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी तुमचा आधार नंबर आहे आणि मॅपिंग स्टेटसमध्ये या ठिकाणी एनेबल D B T म्हणजे डी बी टीसाठी चालू आहे म्हणून दाखवण्यात आलेला आहे. येथे बँक नेम महाराष्ट्र ग्रामीण बँक ही माझी बँक आहे, या ठिकाणी लिंक केलेली आहे आणि इथं लास्ट अपडेट डेट आहे या ठिकाणी दाखवत आहे, बघू शकता. मॅन्डेट फ्लॅग, मॅन्डेट डेट सगळं काही या ठिकाणी तुम्हाला ऑल डाटा मॅपिंगचा मिळालेला आहे. जर तुमचं आधार बँकेशी लिंक नसेल तर या ठिकाणी मॅपिंग हिस्ट्रीमध्ये एनेबलच्या जागी डिसेबल D B T दाखवेल. तर हे झाली मॅपिंग स्टेटस, म्हणजे आधारशी लिंक आहे की नाही पहिलं ते बघण्यासाठी. तर मी तुम्हाला अजून आधार लिंक कसं करायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आधार सीडिंग डिसीडिंग या याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर या ठिकाणी तुमचा टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट बँक येथे तुमची बँक टाकायची आहे आणि अकाउंट नंबर, कन्फर्म अकाउंट नंबरमध्ये तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बँक बघू शकता कोणत्या कोणत्या प्रकारची आहे. या ठिकाणी झारखंड राज्य ग्रामीण बँक, अरुणाचल प्रदेश ग्रामीण बँक, बडोदा गुजरात बँक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बँक्स आहेत. या ठिकाणी विकास ग्रामीण बँक, जिल्हा the Baroda central cooperative bank, वेगवेगळ्या प्रकारच्या पंजाब नॅशनल बँक अशा खूप साऱ्या बँक आहेत या ठिकाणी. जर तुमची बँक या ठिकाणी मिळत नसेल तर कमेंट करा, आपण त्यावरती वेगळा व्हिडिओ आणू. तर या ठिकाणी सगळी माहिती तुम्हाला फिल करायची आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सीडिंग आणि डी सीडिंगचं ऑप्शन मिळत आहे. सीडिंग म्हणजे तुम्हाला मोबाईल नंबर म्हणजे तुम्हाला आधार बँकेशी लिंक करायचं आहे तर सीडिंगवरती क्लिक करायचं. जर तुम्हाला लिंक केलेलं काढून टाकायचं आहे तर तुम्हाला डी सीडिंगवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सगळी माहिती टाकल्यानंतर कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो ओ टी पी येईल. ते ओ टी पी तुम्हाला टाकल्यानंतर तुमची रिक्वेस्ट जी आहे ती सक्सेसफुली इनिशियल होऊन जाईल आणि नंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक रेफरन्स कोड मिळतो. तो कोड तुम्हाला नोट करून ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला रिक्वेस्ट स्टेटस चेक या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला तो रिक्वेस्ट चेक करता येईल, म्हणजे तुमचं कुठपर्यंत आलेलं आहे बँकेशी लिंक होणं. तर त्यासाठी तुम्हाला या पेजवर आल्यानंतर येथे सीडिंगला क्लिक करायचं आहे आणि इथे इनिशिएटेड डेट टाकायची आहे आणि इथे रेफरन्स नंबर या ठिकाणी तुम्हाला तो भेटलेला टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला फ्रेश सीडिंग, मुवमेंट आणि मुवमेंट म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुम्हाला दोन तीन ऑप्शन या ठिकाणी दाखवले होते. फ्रेश सीडिंग म्हणजे नवीन आपण आधार बँकेशी लिंक करत आहे त्याला फ्रेश सीडिंग असे म्हणतात.
Movement same bank with another bank म्हणजे एक बँकेमधून दुसऱ्या बँकेमध्ये आपल्याला कशा प्रकारे लिंक करायचं आहे हे दुसऱ्या ऑप्शनमध्ये आहे मुवमेंटमध्ये. आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये आहे from one bank to other bank म्हणजे एका बँकेमधून दुसऱ्या बँकेमध्ये लिंक कसं करायचं ते या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. Same bank with another accounts म्हणजे एकाच बँकेमध्ये दोन अकाउंट आहेत ते लिंक करायचं कसं आहे त्याबद्दलचे हे ऑप्शन आहेत. आणि इथून तुम्ही स्टेटस जे आहे ते चेक करू पण शकता. बँकेशी लिंक केल्यानंतर तुम्हाला महत्त्वाचा फायदा मिळणार आहे म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ पण मिळणार आहे आणि DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे जितके पण तुमच्या आधारवरती पैसे आलेले आहेत ते तुमच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये जाणार आहेत. एल पी जी Subsidy ती पण तुमच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये DBT मार्फत जाणार आहे. त्यासाठी तुमचं बँकेशी आधार लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे. के वाय सी अपडेट्स आणि वेगवेगळ्या प्रकारची सरकारी योजना, वृद्धापकाळ पेन्शन, शिष्यवृत्ती अशा प्रकारच्या योजनांचा तुम्हाला लाभ या ठिकाणी मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती आधार कार्ड बँकेशी लिंक कसं करायचं यावरती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशीच उपयोगाची माहिती पाहण्यासाठी आपल्या D-tech marathi युट्युब चॅनलला Subscribe करायला विसरू नका.